पाण्याची समस्या आहे, पावसाळ्यातला पाण्याचा निचरा होत नाही, गटाराची समस्या आहे. जनता जनार्दन मला निवडून देणार. आपल्याकडे ठाण्याच्या धर्तीवर आपण सॅटिस प्रकल्प आपल्याकडे चालू झाल्यानंतर ह्या सगळ्या समस्यांचं निवारण नक्की होईल. राणेजींनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे की कोणालाही रस्त्यावर येऊ देणार नाही. कोणाला बेघर करून कोणाला घराबाहेर काढून प्रगती होऊ शकते का? आपण त्यावेळेला सगळ्यांनी मिळून तो अगदी सुंदर असा आराखडा तयार केलेला आहे. पूर्ण सत्ता आपल्याकडे आहे. महानगरपालिकेत भगवा फडकला पाहिजे, पूर्णच्या पूर्ण पॅनल आलं पाहिजे, बहुमत मिळालं पाहिजे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचा महापौर बसला पाहिजे.
नमस्कार, मी कमलेश संखे, कॅमेरामॅन विजय माने, MahaMTBमध्ये आपलं स्वागत करत आहे. नमस्कार सर. आज आपल्याबरोबर आहेत विरार वसई महानगरपालिका निवडणुकीमधील वॉर्ड नंबर 7 ड चे उमेदवार कल्पक पाटीलजी. कल्पक पाटीलजी यांच्यासोबत आपण त्यांच्या वॉर्डबद्दल चर्चा करणार आहोत, त्यांच्या वॉर्डमधील समस्यांबद्दल चर्चा करणार आहोत व त्यांना त्यांचा जो मतदारांना जे अपील आहे ते मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कल्पकजी नमस्कार. MahaMTBमध्ये आपलं स्वागत आहे. आपण 7 ड मध्ये उमेदवारी घेतलेली आहे. आपल्यासोबत BJPच्या तेजस्विनी पाटीलजी आहेत, नंतर शिवसेनेचे सुदेश चौधरीजी आहेत आणि शिवसेनेच्या पुतलू झा, ह्या झा जी आहेत. आपण एक युती म्हणून लढतोय. 7 नंबर वॉर्डमध्ये च्या नागरिकांना तुम्ही तुमची ओळख कशा प्रकारे करून द्याल?
नमस्कार, मी कल्पक सुदाम पाटील, प्रभाग क्रमांक 7 ड चा उमेदवार. भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली, माझ्यावर विश्वास दाखवला. या विश्वासाला मी सार्थ ठरेन असं मी आपल्या मतदारांना आवर्जून सांगू इच्छितो. आमच्या प्रभागामध्ये प्रामुख्याने समस्या या अशा आहेत की हा स्लम एरिया आहे जास्त करून, पाण्याची समस्या आहे, पावसाळ्यातला पाण्याचा निचरा होत नाही, गटाराची समस्या आहे. प्रामुख्याने मी निवडून आलो, जनता जनार्दन मला निवडून देणार, जो भरघोस प्रतिसाद तुम्ही पाहत असाल आता लोकांचा आमच्या रॅलीमध्ये, आमच्या प्रचारामध्ये, तर मी निवडून येणार याबद्दल काय दुमत नाही आहे. निवडून आल्यावर प्राधान्याने मी दोन कामं करणार आहे. कामं भरपूर करणार आहे. प्रामुख्याने एकतर पाण्याचा निचरा कसा होईल त्या संदर्भात गटार संदर्भातली लाईन आणि पिण्याचं पाणी जे आपल्याकडे मुबलक आहे त्याचं नियोजन चांगल्यात चांगल्या प्रकारे कसं होईल. तसंच कॉन्क्रीट रस्ते, जो तुम्ही कधी फुलपाड्यात गेला असाल तर वरून जो येताना जो रस्ता आहे त्याची अवस्था फार वाईट आहे, तर त्या प्रामुख्याने ह्या रस्त्यांची कामं, मंदिरापर्यंत जी रस्ते आहेत जे पुढची बाकी आहेत ती पूर्ण करणार आहे.
तुम्ही जिथे आता आपण बसलो आहे, बरोबर आहे, स्टेशनच्या एकदम नजदीकचा भाग आहे आणि स्टेशन परिसरामध्ये विरारच्या जनतेचे नेहमीच तक्रार असते की जे फेरीवाले आहेत, बरोबर, त्यांच्यामुळे ट्रॅफिकला प्रॉब्लेम होतो, खूप अनधिकृत फेरीवाले या क्षेत्रामध्ये आहेत, तर त्याबाबतीत तुमचं काय उपाययोजना आहे?
तुम्ही जाहीरनामा पाहिला असेल राजन नाईक यांचा, तर तुम्हाला ते सॅटिस प्रकल्प जसं ठाण्याच्या धर्तीवर आपण तो राबवण्याचा मानस आहे आपला इथे, त्याच्या संदर्भातल्या सगळे पत्रव्यवहार सुरू झालेले आहेत, परमिशन्स पण ऑलमोस्ट होत आहेत. आपल्याकडे ठाण्याच्या धर्तीवर आपण सॅटिस प्रकल्प आपल्याकडे चालू झाल्यानंतर ह्या सगळ्या समस्यांचं निवारण नक्की होईल.
एक असा पण नागरिकांमध्ये संभ्रम म्हणा किंवा कोणीतरी पसरवलेला संभ्रम आहे की जेव्हा प्रगती तुम्ही कराल तेव्हा इथे मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच लोकांची घरं पाडली जातील आणि त्याच्यामुळे या गोष्टीला धोका संभवतो, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कालच नितेश राणेजींनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे की कोणालाही रस्त्यावर येऊ देणार नाही. त्यामुळे आमचे मुख्यमंत्री लाडके महाराष्ट्राचे देवाभाऊ यांनी शब्द दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही त्याबद्दल निश्चिंत राहा.
तुमचं म्हणणं असं आहे की प्रगती ही कुठल्या घरावरती बुलडोजर किंवा तोडून प्रगती केली जाणार नाही असं म्हणणं आहे?
कोणाला बेघर करून कोणाला घराबाहेर काढून प्रगती होऊ शकते का? आपण कोणाला तरी घर दिलं तरच प्रगती होणार ना, त्यामुळे कोणाला घराबाहेर काढून प्रगती हा कोणा हा विषय नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. येणाऱ्या काळात तुम्ही बघाल आपल्याकडे होणाऱ्या सुखसुविधा, वाहतुकीतले जे आपल्या तुम्ही म्हणाल जशा अडचणी आहेत, फेरीवाले आहेत, या संदर्भात नक्कीच योग्य ते धोरण अवलंबलं जाईल.
आपण आता बसलोय तिथे एक आपल्या समोरच तुमच्या ऑफिसच्या समोरच खूप असं सुंदरसा तलाव आहे. एकेकाळी या तलावाची परिस्थिती काय आहे हे आम्ही अनुभवलेलं आहे. त्या तलावामध्ये जे एवढं मोठं मॉडिफिकेशन आलं, बरोबर, त्यामध्ये तुमचा सहभाग कितपर्यंत होता?
सहभाग म्हणजे कसं, त्यावेळेला आम्ही सत्तेत असल्या कारणाने आपण त्यावेळेला सगळ्यांनी मिळून तो अगदी सुंदर असा आराखडा तयार केलेला आहे. मग तुम्ही विरारमधले कोणतेही तलाव घ्या, त्याचे सुशोभीकरण म्हणा, त्यातले फवारे म्हणा, आज लोकांना फिरायला विरंगुळा म्हणून लोकांना, वृद्धांना एक सुंदर अशी जागा झालेली आहे. याही पुढे आपण उद्यानं, खेळाचे मैदानं या सर्वांचं तुम्हाला जाहीरनाम्यामधून आमचा जाहीरनामा जेव्हा आले तेव्हा तुमच्या लक्षात येईल असते की आम्ही किती सुंदर प्रकारे हा सगळा नियोजन केलेलं आहे ते.
खूपच छान नियोजन आहे, आम्ही बघितलं, बरं. आपल्या मतदारांना 7 नंबरमधील वॉर्डमधील ड विभागातील किंवा 7 नंबर वॉर्ड पूर्ण मतदारांनी तुम्हालाच मतदान करावं यासाठी तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच म्हणेन की केंद्रामध्ये भाजप आहे, महाराष्ट्रात भाजप आहे. आज महायुती 3 आमदार आपल्याकडे आहेत, राजनजी नाईक आहेत, स्नेहाताई आहेत, विलासजी तरी आहेत शिवसेनेचे.
पूर्ण सत्ता आपल्याकडे आहे. महानगरपालिकेत भगवा फडकला पाहिजे, पूर्णच्या पूर्ण पॅनल आलं पाहिजे, बहुमत मिळालं पाहिजे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचा महापौर बसला पाहिजे, असे मी नम्र आव्हान करतो संपूर्ण मतदारांना की पूर्ण वसई तालुक्यात महायुतीला प्रचंड मतांनी विजयी करा, जेणेकरून आपल्याला त्याचं नियोजन करता येईल, निधी मिळवता येईल. हे ट्रिपल इंजन सरकार जर का आलं तर आपल्या शहराचा आणि आपल्या प्रभागाचा विकास सुंदर आणि अत्यंत देखण्या पद्धतीने आपल्याला करता येईल.
धन्यवाद कल्पकजी. हे होते कल्पकजी कल्पक पाटीलजी. कल्पक पाटीलजी यांनी त्यांच्या मतदारांना हे आवाहन केलेलं आहे की या क्षेत्रातील प्रगती आम्ही करणार आहोत आणि प्रगती ही कुठल्या कोणाच्याही नुकसान करून अशी प्रगती साधली जाणार नाही आहे. केंद्रामध्ये मोदीजी आहेत आणि इकडे देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये 7 नंबर प्रभागाचा विकास कसा साधता येईल, पावसाळ्यामधल्या पाण्याची निचरा कशा प्रकारे चांगल्या प्रकारे होईल, रस्ते कसे सुधारले जातील, अशा प्रकारचं आवाहन कल्पकजीने केलेलं आहे. MTB MahaMTB तर्फे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि VasaiVirar महानगरपालिका क्षेत्रामध्ये महायुतीचाच महापौर बसेल अशी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.